himalaya च्या कुशीत वसलेलं himachal pradesh, himalaya पर्वत आणि येथील सफरचंद जगप्रसिद्ध आहेत. येथील सफरचंदामुळे हिमाचल प्रदेशाला भारताचा fruit basket म्हटलं जातं. पण तुम्हाला माहितीये का की ज्या सफरचंदामुळे हिमाचलला एक नवीन ओळख मिळाली, लाखो लोकांना रोजगार मिळाला आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला मजबूती मिळाली, त्या सफरचंदाची हिमाचल प्रदेशमध्ये शेती घेण्याचं श्रेय एका अमेरिकन माणसाला जातं. कोण होता तो अमेरिकन माणूस ज्याने हिमाचल प्रदेशातील लोकांना सफरचंदाची शेती घ्यायला शिकवलं? त्या माणसाबद्दल आणि हिमाचलच्या सफरचंदाच्या शेतीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. त्याच्या वडिलांचा अमेरिकेच्या फिलाडेल्फियामध्ये मोठा व्यवसाय होता. त्यांनी जर ठरवलं असतं तर अमेरिकेतच ते ऐशो आरामाचं जीवन जगू शकले असते, पण त्यांनी ते सगळं सोडून भारतात येण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एका माणसाकडून भारताबद्दल अनेक किस्से ऐकले होते, काही चांगले तर काही वाईट. खास करून असे की भारतातील लोक गुलामीत गरिबीत जाण्याचा संघर्ष करत आहेत. म्हणूनच भारतातील रोग आणि दारिद्र्याने ग्रस्त लोकांची मदत करण्यासाठी त्यांनी भारतात यायचं ठरवलं. एकोणीसशे चार मध्ये म्हणजेच वयाच्या बावीसाव्या वर्षी सॅम्युअल इव्हान स्टोक्स हे भारतात आले. हिमाचल प्रदेशमधील शिमल्याजवळ सुबाथू येथील कुष्ठरोगी वसाहतीत ते काम करू लागले. त्याकाळी कुष्ठरोगावर उपचार नव्हते. सर्व कुष्ठरोग्यांना समाजापासून वेगळं ठेवण्यात यावं असा कायदा इंग्रजांनी केला होता. सॅम्युअल यांनी तरण तारण आणि कोटगड येथील ख्रिश्चन धर्मगुरूंनी चालवल्या जाणाऱ्या कुष्ठरोग्यांच्या वसाहतींनाही भेट दिली. कांगडा येथे भूकंप झाला तेव्हा त्यांनी तेथील लोकांची सुद्धा सेवा केली. भारतात एकीकडे जिथे परदेशी लोक भारतावर राज्य करत होते, तिथे हा परदेशी माणूस भारतीयांची सेवा करत होता. त्यांना भारतीय ऋषींचं तपस्वी जीवन आवडलं होतं. ते एखाद्या भारतीय साधूप्रमाणेच राहू लागले. त्यांचं मन हिमाचल प्रदेशामध्ये रमू लागलं होतं. म्हणून एकोणीसशे दहा मध्ये त्यांनी शिमल्याच्या कोटगडमध्ये स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे बारा मध्ये त्यांनी एका भारतीय ख्रिश्चन मुलीशी लग्न देखील केलं. त्या मुलीचे वडील राजपूत कुटुंबातील होते, पण त्यांनी काही वर्षांपूर्वी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. ते अधेमध्ये अमेरिकेला जात येत असत. असंच एकदा जाताना त्यांनी कोटगडच्या मातीचे नमुने अमेरिकेला संशोधनासाठी घेऊन गेले. स्टोक्सला त्या दिवसात कोटगडजवळ जमीन खरेदी करायची होती. त्या जमिनीच्या इंग्रज मालकाने दोनशे एकरचा सौदा तीस हजार रुपयांना मंजूर केला. फिलाडेल्फिया येथे राहणाऱ्या त्याच्या आईने पैशाची व्यवस्था देखील केली होती. स्टोक्स यांच्या संशोधनानुसार कोटगडच्या जमिनीत सफरचंदाची शेती चांगली केली जाऊ शकत होती. त्यांना सुद्धा दोनशे एकर जमिनीत सफरचंदाचीच लागवड करायची होती. त्यावेळी या परिसरात सफरचंदाची लागवड अल्प प्रमाणात होत होती. फळे खूप आंबट असायची आणि बाजारात त्यांना मागणी देखील नव्हती. त्यामुळे येथील लोक गहू, तांदूळ आणि मक्याची शेती करत होते. स्टॉक्स यांनी अमेरिकेतून सफरचंदाची बियाणे आणण्यासाठी रिकाम्या पेनाचा वापर केला आणि हिमाचल प्रदेशामध्ये सफरचंदाच्या शेतीत इतिहास घडवला.
खूप संशोधन करून त्यांनी पाच सहा प्रकारचे सफरचंद तयार केले. यापैकी रेड डिलिशियस आणि गोल्डन डिलिशियस हे बरेच लोकप्रिय झाले. सफरचंद उत्पादनात वाढ झाल्यामुळे त्यांना नफा होऊ लागला. सफरचंदाची शेती हा कोटगडमधील शेतकऱ्यांची गरिबी दूर करण्याचा एक चांगला मार्ग असू शकतो असं त्यांना वाटलं. सुरुवातीला शेतकऱ्यांनी त्यात रस दाखवला नाही. बटाटे आणि मकाच्या लागवडीत ते समाधानी होते. सफरचंदाची झाडे लावल्यानंतर पहिले उत्पादन मिळण्यास चार ते पाच वर्षे लागतात, म्हणून स्टॉक्स यांनी येथील शेतकऱ्यांना बटाटे आणि मक्यासोबत सफरचंदाची लागवड करण्याचा सल्ला दिला. शंभर वर्षानंतर आज हिमाचल ॲपल राज्य बनलंय. येथील बागायतदार करोडपती झालेत. राज्यातील लाखो कुटुंबे इतर नोकऱ्या सोडून सफरचंद बागेतून मोठी कमाई करत आहेत. शिमला, कुल्लू, किन्नौर, मंडीसह बारापैकी आठ ते नऊ जिल्ह्यांमध्ये सफरचंदाचे उत्पादन केले जात आहे. आज त्यांनी लावलेली सफरचंदाची रॉयल विविधता परदेशी जातींनाही मात देत आहे. सध्या हिमाचलमध्ये सफरचंदाची वार्षिक उलाढाल तीन हजार कोटी रुपयांची आहे. याचं सगळं श्रेय सॅम्युअल स्टोक्स उर्फ सत्यानंद स्टोक्स यांना जातं. सत्यानंद यासाठी कारण आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला होता आणि स्वतःचं सत्यानंद ठेवलं. पुढे सत्यानंद स्टॉक्स यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग सुद्धा घेतला होता. आज हिमाचल ॲपल स्टेट म्हणून ओळखलं जातं आणि हिमाचलमध्ये पहिलं सफरचंदाचं झाड देखील त्यांनीच लावलं होतं. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.